गादीचे कपडे. त्या गादीचे कपडे तुमच्या हा मग चढवा ना. थांबा, नाही तर मग कुणी ओल्या.
घ्या तो. सगळं सगळं टाका. आता त्या ठिकाणी दिवे लागले सगळे. हा, घ्या.
तिकडे तिकडे.
वरच्या पायरी.
हॅलो.
नाही रे.
बाबा बोला, पालखी ठेवून द्या.
अल्लाह अल्लाह बिलकुल.
आता असं बाजूला होऊन जाणं, बाजूला इकडे मायनार नाही ना समोर. असे बाजूला फैला ना असे.
घ्या तर तुम्ही सरकार हो.
आणल्यास पाणी देणार, गोदल्यास भोजन देणार, आदरी दिवे देणार, वाजूची पाय देणार. गंतळो लिगंतळो कुदरती गंडाचो या हजर चौदर गुलजार बालोबा शोभा तपशील वणी बन फुला
बाग निघाली बाकीन भरना तीर्थ योगात. बाग निघाली बाकीन भरना तीर्थ योगात.
एक तोच आहे ना.
सातपुडा पर्वताचा हा डोंगर.
हो बाबा, हो बाबा.
बरोबर, या आरामशीर, या या आरामशीर. आमचं काढलं ना पाय चालतानी.
सत बोला भक्त.
डेंजर आहे.
सन इसवी सन सोळाशे बाराचा इतिहासकालीन सोमाजी यांचा जो सत्संग आहे, या सत्संगाचे जे संप्रदाय आहे हे पूजा अर्चा करण्याच्या मार्गानं या सातपुड्याच्या पर्वतरांगामध्ये पिपळडोह हे स्थळ त्यांनी निवडलं. निजाम काळामध्ये पूजा अर्चेला ही संस्कृतीला बंदी असल्यामुळे त्यांनी अशा ठिकाणचं स्थळ निवडलं की जेणेकरून निजाम तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही किंवा त्याच्या पूजा अर्चेला कुठेही बंद बंदी येणार नाही. त्या अनुषंगाने सोमाजीचा जो सत्संग आहे हा पाच तत्वांवर आधारित असलेला जो सत्संग आहे, धरणी माता आणि पाणी पिता, मातीची पूजा आणि पाण्याची पूजा, या दोन पूजा करण्यासाठी या सत्संगाने या पिपळडोह आपण बघत असाल या दोन तळे आहेत, या दोन तळ्याच्या आजूबाजूला पिंपळाचेच वृक्ष आपल्याला दृष्टीस पडतात, जेथे ज्ञानप्राप्ती होण्यासाठी, शांती मिळण्यासाठी जे पवित्र स्थळ असं या सत्संगाने निवडलं. आणि आपण बघू इच्छितो इथं दोन प्रकारचे एक तळे यांची मोठ्या दगडांमध्ये पाषाणांमध्ये एक निर्मिती केलेली आपल्याला दिसत आहे. त्या कालीन एक माती आणि पाण्याचं तळ जेथे हे सत्संगातील गण इथं येऊन त्याची पूजा अर्चा आणि अर्चना करत आणि त्यानंतर बाजूलाच असलेलं स्वच्छ पाणी हे अमृत म्हणून हे त्याचा एक आयुर्वेदिक व आरोग्यास उपलब्ध असं एक पाण्याचं अमृत म्हणून याचा ते उपयोग करत होते. तेव्हा आज त्या सत्संगाला बऱ्याच प्रमाणाने चालना होताना दिसत आहे. आज वृद्धांबरोबर आज आपण इथं बघता युवकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आज या एवढा कठीण चढ हा जो डोंगर पायथ्यांचा जीवघेणा प्रवास करून सुद्धा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे आणि एकमेकाप्रती आदर, सन्मान आणि सत्य बोलावे आणि सत्य चालावे. जीवनामध्ये सत्य आचरणास केल्यास तुम्हाला जीवनाचा मार्ग हा सोपा आणि सोयीस्कर होतो. हा सोमाजीने दिलेला मार्ग आणि सोमाजीने दिलेले विचार हे हे सत्संग करणारी मंडळी समोर नेत आहे.
तालुक्यातील अंबाबरवा हे अभयारण्य, या अभयारण्यामध्येच किल्लाडू पिपरडोल नावाचं एक ऐतिहासिक स्थळ आहे. या स्थळाला ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्व असले तरी धार्मिकदृष्ट्या सुद्धा या ठिकाणाला या ठिकाणाला फार महत्त्व आहे. ज्या ठिकाणी मी उभा आहे हे किल्लाडूक पिपरडोल येथील एक तळ आहे आणि त्याच्या बाजूला सुद्धा एक दुसरं तळ आहे. या ठिकाणी माती पाणी संप्रदायातील जे भक्तगण आहेत ते भक्तगण या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी निसर्गाची पूजा म्हणून माती आणि पाण्याची पूजा करतात आणि सतनामाचा या ठिकाणी गजर करतात. या स्थळाला ऐतिहासिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. खरं तर या संदर्भ संदर्भात इतिहासामध्ये फार मोठी अशी नोंद केलेली नाही. मौखिक परंपरेनुसारच सन आठ सोळाशे बारा साल असं या ठिकाणी गृहीत धरल्या जाते. तो जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये समाजाचे जे भक्तगण आहेत, त्या संप्रदायातील जे लोक आहेत, त्या लोकांना पूजा अर्चा करण्याला या ठिकाणी बंदी होती. त्यासाठी त्यांनी या स्थळाची निवड केली आणि या ठिकाणी ते माती पाण्याची पूजा करत होते. त्यामुळे त्यांच्यावर बोट दाखवण्याला कुठेही कुठेही त्या ठिकाणी जागा नव्हती. त्यांचेच जे वंशज आहे ते आतापर्यंतही सर्व त्या संप्रदायातील लोक या ठिकाणी ये जा करतात. खरं तर महार कम्युनिटीमधील जे लोक आहे आणि आताचे बुद्धिस्ट लोक ते या संप्रदायाला मानणारे आहेत. ते मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी सतनामाचा गजर करतात. अशा प्रकारे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं ठिकाण आहे आणि या ठिकाणाला द या ठिकाणी दरवर्षी अख्ख्या महाराष्ट्रातून सर्व लोक या ठिकाणी येतात आणि माती पाण्याची पूजा करतात आणि सतनामाचा गजर करतात. Sagar Kumar Zanke, Jalgaon जामोद, बुलढाणा.